चाळीस ते पन्नास. सुटला सुटला या मैदानातला गट क्रमांक चौतीस सुटला आणि चौतीस मध्ये सुंदर अशी लढत पाहायला मिळते. कोण होतोय सेमी साडे पात्र? खेळ आदतचा आहे. लढत अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व. गड क्रमांक चौतीसचा निकाल, चौतीसचा निकाल आहे. तास क्रमांक सहा मधून धावली गाडी श्रीनाथ बोगोबा प्रसन्न अजित ज्वेलर्स नातेपुते राजू पाटील लोणंद या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन. वळवा पस्तीस वळवा.